आता बातमी आहे पावसाळी अधिवेशनाची. आजपासून विधानभवनामध्ये पावसाळी अधिवेशनाला सुरुवात झाली. आज विधानभवनामध्ये पोहोचताच सत्ताधाऱ्यांनी उद्धव ठाकरे यांच्या विरोधात आंदोलन केलंय. शिंदे गटाच्या आमदारांनी होय मी जी आर काढला, होय मी खोटं बोललो, कमॉन किल मी अशा आशयाचे बॅनर आमदारांनी झळकवलेले आहेत. ठाकरे गटाला डिवचणारे बॅनर आणि घोषणाबाजी शिंदेच्या आमदारांनी केली. दुसरीकडे मी मराठी असे बोर्ड घेऊन मविआ नेत्यांनी आंदोलन केलंय. आदित्य ठाकरे, अंबादास दानवे, रोहित पवार, जयंत पाटील यांनी जोरदार घोषणाबाजी केली आणि यावेळी विधानभवनात जाणाऱ्या चंद्रशेखर बावनकुळे यांना अंबादास दानवेंनी होय मी मराठी अशा आशयाची टोपी घातली. तर आज सत्ताधाऱ्यांचं आणि विरोधकांचं दोघांचं पहिल्याच दिवशी आंदोलन झालेलं आहे. सत्ताधाऱ्यांनी उद्धव ठाकरे यांच्या गटाला डिवचण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळी उद्धव ठाकरे यांचं सरकार होतं तेव्हाच तो निर्णय झालेला होता. हा मुद्दा लावून धरत त्यांनी डिवचण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर दुसरीकडे विरोधकांचं सुद्धा आंदोलन सुरू होतं आणि त्याचवेळी चंद्रशेखर बावनकुळे पोहोचले. तर चंद्रशेखर बावनकुळे पोहोचताच मी मराठी असं लिहिलेली ही जी टोपी आहे ती त्यांना देण्यात आली, त्यांना घालण्यात आली. आणि यानंतर थेट विधानभवनात जाऊयात. कामकाजाला सुरुवात झालेली आहे, सहभागी होऊयात.
अध्यक्ष महोदय, मी आपणास व आपल्यामार्फत या सभागृहाला सन्माननीय खालील मंत्री महोदयांचा परिचय करून देतो. श्री छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ.
चला. अध्य अध्यादेश सभागृहाच्या पटलावर ठेवणे. माननीय उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री.
माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार पंचवीसचा महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक एक, महाराष्ट्र नगर परिषदा, नगरपंचायती व औद्योगिक नागरी सुधारणा अध्यादेश दोन हजार पंचवीस सभागृहाच्या पटलासमोर ठेवतो. तसेच सन दोन हजार पंचवीसचा महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक दोन महाराष्ट्र नगर परिषदा, नगरपंचायती व औद्योगिक नागरी सुधारणा अध्याय दुसरी सुधारणा अध्यादेश दोन हजार पंचवीस सभागृहासमोर ठेवतो. तसेच सन दोन हजार पंचवीसचा महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक पाच नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरण अध्यादेश क्रमांक दोन हजार पंचवीस सभागृहासमोर ठेवतो.
अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला.
माननीय उच्च व तंत्र शिक्षण मंत्री.
महोदय, मी आपल्या अनुमतीने भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद दोनशे तेरा दोन क अन्वये सन दोन हजार पंचवीसचा महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक सहा महाराष्ट्र विना अनुदानित खाजगी व्यावसायिक शैक्षणिक संस्था प्रवेश व शुल्क यांचे विनियमन सुधारणा अध्यादेश दोन हजार पंचवीस सभागृहासमोर ठेवतो.
अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला.
माननीय खनिकर्म मंत्री.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद दोनशे तेरा दोन क अन्वये सन दोन हजार पंचवीसचा महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक चार गडचिरोली जिल्हा खनिकर्म प्राधिकरण अध्यादेश दोन हजार पंचवीस सभागृहासमोर ठेवतो.
अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला.
माननीय ग्रामविकास मंत्री.
महोदय, मी आपल्या अनुमतीने भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद दोनशे तेरा दोन क अन्वये सन दोन हजार पंचवीसचा महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक तीन महाराष्ट्र ग्रामपंचायतीच्या, जिल्हा परिषदांच्या व पंचायत समितींच्या विवक्षित निवडणुकांकरता वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची मुदत तात्पुरती वाढविणे अध्यादेश दोन हजार पंचवीस सभागृहासमोर ठेवतो.
अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला.
सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पुरवणी मागण्या सादर करणे.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पुरवणी मागण्या सभागृहात सादर करतो व असे करत असताना सभागृहाच्या असे निदर्शनास आणू इच्छितो की भारतीय संविधानाच्या अनुच्छेद दोनशे पाच व दोनशे तीन खंड तीन खाली मिळालेल्या अधिकारात महाराष्ट्राच्या माननीय राज्यपाल महोदयांनी सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पुरवणी मागण्या विचारात घेण्यात याव्यात अशी शिफारस या सन्माननीय सभागृहास केली आहे.
सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसच्या पुरवणी मागण्या सभागृहात सादर करण्यात आल्या आहेत. पुरवणी मागण्यांचे विवरणपत्र मान्य सदस्यांना महाराष्ट्र विधिमंडळाच्या व शासनाच्या संकेतस्थळावरून तसेच पटालखान्याद्वारे टपालखानाद्वारे उपलब्ध करून देण्यात येत आहे. या मागण्यांवर चर्चा व मतदान दिनांक सात व आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी होईल. दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी चर्चा व मतदानासाठी जे विभाग प्राथम्य क्रमांकात घेण्यात येतील त्या विभागांवरील कपात सूचना दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी तसेच दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी चर्चा व मतदानासाठी जे विभाग प्राथम्य क्रमांकात घेण्यात येतील त्या विभागांवरील कपात सूचना दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत स्वीकारल्या जातील.